नमस्कार सर्वांचे Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच. आज आपण उपराष्ट्रपती संबंधित कलम सदुसष्ट ते कलम सत्तर ॲनिमेशन थ्रू समजून घेणार आहोत. उपराष्ट्रपतींबद्दलचे सर्व कलम समजून घेऊन लक्षात ठेवणे आता पुढे एक दोन वर्ष तरी गरजेचेच आहे परीक्षेच्या दृष्टीने, कारण या एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला उपराष्ट्रपतींनी द्रौपदी मुर्मू यांच्याकडे आपला राजीनामा सोपवला आहे आणि तो राजीनामा मंगळवारी स्वीकारला गेला. आणि याच दरम्यान आपल्या चॅनलवर आपण कलमची सिरीजमध्ये उपराष्ट्रपतींबद्दलची कलम बघत होतो, ज्यामध्ये मागच्या व्हिडिओत कलम सहासष्ट पर्यंत आपण पोहोचलो होतो. परीक्षेला कलम त्रेसष्ट ते एकाहत्तर पर्यंत प्रश्न विचारण्याची शक्यता आता खूप वाढलेली आहे, कारण या कलमाअंतर्गत आपले उपराष्ट्रपतींची निवड ते राजीनामापर्यंतची सर्व माहिती दिलेली आहे. जास्त वेळ न घेता सुरुवात करूया कलम सदुसष्टला. भारतीय संविधानाच्या कलम सदुसष्टमध्ये उपराष्ट्रपतींच्या पदाच्या कार्याबद्दल माहिती दिलेली आहे. कलम सदुसष्टमध्ये असे म्हटलेले आहे की उपराष्ट्रपती पदधारण केल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी हे पद धारण करत असतील. याच कलममधील मित्रांनो उपकलम बघूया स्पष्टीकरणासह. पहिला उपकलम जिथे असे दिलेले आहे की उपराष्ट्रपती राष्ट्रपतींना उद्देशून आपल्या हस्ताक्षरात लिहून आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतो. यावरतीच प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो ते बघूया. श्री जगदीप धनखड यांनी कोणत्या कलमाअंतर्गत राष्ट्रपतींना आपला राजीनामा दिला? कलम सदुसष्ट अ अंतर्गत. लक्षात ठेवा. महत्त्वाचे म्हणजे या सदुसष्ट कलम अंतर्गत उपराष्ट्रपतींना त्यांचा पाच वर्षाचा कार्यकाळ संपण्यापूर्वी काढून टाकण्याची प्रक्रिया सुद्धा दिलेली आहे. कलम सदुसष्ट बी अंतर्गत ही प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया आपल्याला समजून घ्यावीच लागेल, कारण परीक्षेला या कलम संदर्भात वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये प्रश्न विचारले जातात. जसे की उपराष्ट्रपतींना काढून टाकण्याचा ठराव संसदेत कुठे सुरू करता येतो, म्हणजे कोणत्या सभागृहात सुरू करता येईल, किंवा त्यानंतर असे सुद्धा प्रश्न विचारला जातो कोणत्या सभागृहात ठराव मांडता येतो. अजून बरेच काही प्रश्नांची उत्तरं जसं जसं आपण पुढे जाऊ तशी तशी आपल्याला भेटत जातील. आणि हा कलम सदुसष्ट बी समजून घेण्याआधी मला हे सांगा, कलम एकसष्ट मध्ये तरतुदी आठवता का, जिथे महाभियोग प्रक्रियेद्वारे राष्ट्रपतींना पदावरून काढून टाकता येते? आणि हे पण बघितले होते आपण, महाभियोगची कार्यवाही सुरू होण्यापूर्वी राष्ट्रपतींना चौदा दिवसांची सूचना दिली जाते. तर इथे पण किमान चौदा दिवसांची आगाऊ सूचना दिल्याशिवाय उपराष्ट्रपतींना काढून टाकण्याचा ठराव मांडता येत नाही. हा पहिला पॉइंट ऍड करून घ्या. आणि उपराष्ट्रपतींना पदावरून हटवण्याचा ठराव हा फक्त राज्यसभेतच मांडता येतो. इथेच का मांडला जातो? तर आपण कलम चौसष्ट मध्ये समजून घेतलेले आहे की उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून काम पाहतात, त्यामुळे त्यांना काढून टाकण्याचा ठराव हा संसदेच्या या सभागृहातून होणे आवश्यक आहे. यावरच आणखी एक प्रश्न तयार होतो, राज्यसभेत ठराव मांडल्यानंतर कोणत्या प्रकारच्या बहुमताने हा ठराव विचारात घेतला जातो किंवा मंजूर केला जातो? मित्रांनो, भारतीय संसदेत वेगवेगळ्या उद्देशांसाठी वेगवेगळ्या बहुमताचा वापर केला जातो. जसे की इथे लक्षात घ्या, उपराष्ट्रपतींना काढून टाकण्यासाठी कलम सदुसष्ट बी मध्ये राज्यसभेत प्रभावी बहुमताचा वापर केला जातो. इथे अजून एक प्रश्न तयार झाला, तो कसा बघा.
हे प्रभावी बहुमत म्हणजे काय? हे बहुमत कसे मोजले जाते? प्रभावी बहुमत म्हणजे त्या सभागृहाच्या प्रभावी संख्याबळाच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त मत. एका उदाहरणावरून समजून सांगते म्हणजे लवकर लक्षात येईल. समजा राज्यसभेत एकूण दोनशे पंचेचाळीस सदस्यांपैकी जर पंचेचाळीस जागा रिक्त असतील तर मग सभागृहाची प्रभावी संख्या किती झाली? दोनशे. दोनशे पंचेचाळीस मधून पंचेचाळीस वजा केले का, तर जागा रिक्त आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये प्रभावी बहुमत कसे काढायचे? तर दोनशेच्या पन्नास टक्के अधिक एक म्हणजे जास्त किती येईल? एकशे एक. एकशे एक हे प्रभावी बहुमत असेल. समजलं? आणि जर संसदेच्या सभागृहात दोनशे पन्नास जागा असतील आणि दहा जागा रिकाम्या असतील तर प्रभावी बहुमतासाठी किती मते आवश्यक आहेत हे तुम्ही मला सांगणार आहे कॉमेंट बॉक्समध्ये. आपल्या टॉपिककडे येऊया. राज्यसभेत या एकशे एक सदस्यांच्या प्रभावी बहुमताने हा ठराव मंजूर केला. आता पुढे काय? राज्यसभेने मंजूर केल्यानंतर हा ठराव लोकसभेत मान्यतेसाठी पाठवावा लागतो. आता लोकसभेत हा ठराव गेल्यानंतर कोणत्या प्रकारच्या बहुमताने हा ठराव विचारात घेतला जातो? इथे लक्षात ठेवा, उपराष्ट्रपतींना काढून टाकण्यासाठी लोकसभेत साधे बहुमत आवश्यक आहे. साधे बहुमत म्हणजे काय? तर उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या पन्नास टक्केपेक्षा जास्त सदस्यांच्या बहुमतांचा संदर्भ या साधे बहुमतमध्ये दिलेले आहे. एका उदाहरणावरून सांगते म्हणजे लगेच लक्षात येईल. समजा लोकसभेत एका विशिष्ट दिवशी एकूण पाचशे पंचेचाळीस सदस्यांपैकी पंचेचाळीस सदस्य गैरहजर होते आणि शंभर सदस्य आहेत जे एखाद्या मुद्द्यावर मतदान करण्यापासून दूर राहिले, म्हणजे फक्त चारशे सदस्य उपस्थित होते आणि मतदान करत होते. मग या प्रकरणात साधे बहुमत चारशे सदस्यांच्या पन्नास टक्के अधिक एक म्हणजे दोनशे एक असेल. समजला फरक इथे? प्रभावी बहुमत साध्या बहुमतापेक्षा वेगळे कसे आहे? म्हणजेच राज्यसभेत हा ठराव एकशे एक सदस्यांनी मंजूर केला आणि लोकसभेत दोनशे एक सदस्यांनी साध्या बहुमताने त्यावर सहमती दिली. तर मित्रांनो, हे फक्त लवकर समजण्यासाठी अशी संख्यांची उदाहरणं देऊन समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे मी. ॲक्च्युअलमध्ये ही संख्या वेगळी पण असू शकते. आपलं काम इथे हेच होते की दोन्ही बहुमतमधला फरक लक्षात घ्यायचा होता. ओके, पुढे जाऊया. लास्ट स्टेप काय असेल इथे आता? अंतिम निकाल. जर दोन्ही सभागृहांनी आवश्यक बहुमताने ठराव मंजूर केला तर उपराष्ट्रपतींना पदावरून काढून टाकले जाते आणि काढून टाकल्यानंतर उपराष्ट्रपती पदधारण करणे थांबवतात आणि म्हणूनच ते राज्यसभेचे अध्यक्षपद भूषवू शकत नाहीत. आणि कलम सदुसष्ट मध्ये सी मध्ये असे पण दिलेले आहे, जसे की आपण बघितले की उपराष्ट्रपती पाच वर्षाच्या कालावधीसाठी आपले पद धारण करतात, परंतु त्यांचा कार्यकाळ संपला तरी सुद्धा त्यांचा उत्तराधिकारी त्याचे पद ग्रहण करेपर्यंत उपराष्ट्रपती हे आपले पद धारण करणे चालू ठेवतील. समजलं? म्हणजेच उत्तराधिकारी म्हणजे जोपर्यंत नवीन व्यक्ती पदभार स्वीकारत नाही तोपर्यंत उपराष्ट्रपती आपले कामकाज करत राहतील, जेणेकरून प्रशासकीय कामकाज सुरळीतपणे चालू राहील. पण हे केव्हा पॉसिबल होते? जेव्हा उपराष्ट्रपती पूर्ण पाच वर्षासाठी आपले पद धारण करत असतात. फरक लक्षात ठेवा इथे. आता असा पण प्रश्न तयार होतो इथे, हे उपराष्ट्रपती पद जास्त काळ आता आपल्याला रिक्त ठेवता येणार नाही. मग यासाठी कुठला कलम वापरला जाईल? कलम अडुसष्ट, जिथे याबद्दल बोललेले आहे. पहिला उपकलम समजून घेऊया. जर उपराष्ट्रपतींचा पाच वर्षाचा कार्यकाळ संपत असेल तर पुढील उपराष्ट्रपतीची निवडणूक ही सध्याच्या कार्यकाळाच्या समाप्तीपूर्वी पूर्ण करावी लागेल. एका उदाहरणावरून समजून सांगते, जसे की श्री जगदीप धनखड यांनी भारताचे चौदावे उपराष्ट्रपती म्हणून अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी पदभार स्वीकारला आणि असे समजा की त्यांनी सध्या राजीनामा नाही दिलेला आहे. ओके, म्हणजेच त्यांचा पाच वर्षाचा कार्यकाळ पुढील अकरा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे. अकरा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी कार्यकाळ संपत असेल तर नवीन उपराष्ट्रपतींची निवडणूक अकरा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस पूर्वी पूर्ण करावी, जेणेकरून या पदामध्ये कोणतेही अंतर राहणार नाही, म्हणजे हे पद रिकामे राहणार नाही. समजला पहिला उपकलम. आता दुसरा उपकलम समजून घेऊया. जसे की जगदीप धनखड यांनी कलम सदुसष्ट अ अंतर्गत राष्ट्रपतींना आपल्या पदाचा राजीनामा दिला, म्हणजेच आता ही जागा उपराष्ट्रपतींची रिक्त झाली. ही उपराष्ट्रपती पदातील जागा भरण्यासाठी नवीन उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लवकरात लवकर होण्यासाठी कोणत्या कलमचा आधार घेतला जाईल? अडुसष्ट मध्ये कलम दोनचा आधार घेतला जाईल. या उपकलमनुसार उपराष्ट्रपती पदातील रिक्त जागा भरण्यासाठी मग ती रिक्त जागा मृत्यू, राजीनामा, काढून टाकणे किंवा इतर कारणामुळे असो, नवीन उपराष्ट्रपतींची निवडणूक ही पद रिक्त झाल्यानंतर शक्य तितक्या लवकर घेतली पाहिजे. आणि कोणत्या कलमाअंतर्गत नव्या उपराष्ट्रपतींची निवड होईल? कलम सहासष्ट, जिथे मी निवडणूक प्रक्रिया समजून सांगितलेली आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक प्रोव्हाइड करून दिलेली आहे, नक्की जाऊन बघा तो व्हिडिओ. आणि जगदीप धनखड यांच्या जागी ज्या नव्या उपराष्ट्रपतींची निवड होईल त्यांचा कार्यकाळ हा जगदीप धनखड यांच्या उरलेल्या कार्यकाळापुरतं मर्यादित राहणार नाही, तर पूर्ण पाच वर्षाचा असेल. म्हणजे नव्या उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ हा पूर्ण तिथून पुढचा हा पाच वर्षांचा असेल. आणि ही पाच वर्ष पदधारण करण्याची तरतूद कोणत्या कलमांतर्गत दिलेली आहे? कलम सदुसष्ट अंतर्गत. आणि मित्रांनो, जगदीप धनखड यांच्या अनपेक्षित राजीनामामुळे निर्माण झालेल्या आवश्यकतेनुसार आणि मार्गदर्शक तत्वानुसार ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात भारताचे पुढील नवीन उपराष्ट्रपती पदावर येण्याची शक्यता आहे आणि उपराष्ट्रपती हे शपथ घेणे पण अपेक्षित आहे. इथपर्यंतची सर्व कलम तुम्हाला समजली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि जेव्हा पुढील नवीन उपराष्ट्रपती पदभार स्वीकारतील तेव्हा कोणत्या कलमच्या तरतुदीनुसार शपथ घेतील? तर कलम एकोणसत्तर नुसार. लक्षात ठेवा, भारतीय संविधानाच्या कलम एकोणसत्तर मध्ये उपराष्ट्रपतींनी घेतलेल्या शपथेचे किंवा प्रतिज्ञापत्राचे महत्त्व सांगितलेले आहे. हा कलम उपराष्ट्रपतींची देशाप्रती असलेली एकात्मता आणि वचनबद्धता प्रतिबिंबित करतो. उपराष्ट्रपती आपला पदभार ग्रहण करण्यापूर्वी कोणती प्रतिज्ञा करतात? खरा विश्वास टिकवून ठेवण्याची प्रतिज्ञा. भारतीय संविधानाशी निष्ठा आणि कार्यालयाच्या जबाबदाऱ्या कसोशीने पार पाडण्याची प्रतिज्ञा उपराष्ट्रपती करतात.
आणि मित्रांनो, असं जर विचारलेस तर सांगता आले पाहिजे, कलम एकोणसत्तर अंतर्गत उपराष्ट्रपतींना शपथ कोण देते? तो उपराष्ट्रपतींची शपथ किंवा प्रतिज्ञा भारताचे राष्ट्रपती किंवा राष्ट्रपतींना अधिकृत केलेल्या व्यक्तीद्वारे दिली जाते. पुढे जाऊया. कलम सत्तर मध्ये काय म्हटले आहे? या कलममध्ये असे म्हटलेले आहे की तरतूद न केलेल्या कोणत्याही आकस्मिक परिस्थितीत राष्ट्रपतींच्या कार्याचे पालन करण्यासाठी संसद योग्य वाटेल अशी तरतूद करू शकते. थोडं अजून समजेल असे बघूया. कलम सत्तरचे महत्त्व काय आहे? कलम सत्तर हे महत्त्वाचे आहे कारण ते अनपेक्षित परिस्थितींना तोंड देण्यासाठी कायदेशीर लवचिकता प्रदान करते. भारतीय संविधानातील कलम सत्तर हे संविधानात विशेषतः उल्लेख नसलेल्या आपत्कालीन परिस्थितीत राष्ट्रपतींना त्यांची कर्तव्य पार पाडण्यास सक्षम करण्यासाठी महत्त्वाचे आहे. ते राष्ट्रपतींना अनपेक्षित परिस्थितीत कारवाई करण्याचे अधिकार देते, राष्ट्रीय हितांचे आणि सरकारच्या सुरळीत कामकाजाचे रक्षण करते, पण संविधानाच्या तत्वांचे आणि नागरिकांच्या कल्याणाचे पालन करून राष्ट्रपतींनी अशा अधिकाराचा सुज्ञपणे वापर करणे महत्त्वाचे आहे. म्हणजेच एकंदरीत मित्रांनो, राष्ट्रपतींना त्यांची कर्तव्य पार पाडण्यापासून रोखू शकणाऱ्या विविध अनपेक्षित परिस्थितींना कव्हर करण्यासाठी ही तरतूद दिलेली आहे या कलममध्ये. समजा जर अशी कोणती परिस्थिती जाणवली की ज्यामुळे राष्ट्रपती हे त्यांचे कर्तव्य पार पाडू शकत नाही, तर या परिस्थितीत संसद कायदा करू शकते. कलम सत्तरनुसार राष्ट्रपतींच्या अनुपस्थितीत त्यांचे कार्य दुसऱ्या प्राधिकरणाकडे सोपवू शकते किंवा नवीन राष्ट्रपती निवडले जाईपर्यंत ते कार्य दुसऱ्या व्यक्तीकडे सोपवले जाऊ शकते. यामुळे काय होते तर देशाचे कार्यकारी कार्य कोणत्याही व्यत्ययाशिवाय सुरळीतपणे सुरू राहते याची खात्री होते. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम या पार्टमध्ये आज आपण इथेच थांबूयात. जसे की याआधी आपण कलम एक पासूनची कलम सहासष्ट पर्यंतची सर्व कलम ॲनिमेशन थ्रू समजून घेतलेली आहे. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनलवरील अपलोड झालेली सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.